नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण टोमॅटो सारची रेसिपी बघणार आहे आणि ही जी रेसिपी आहे ही आपण नेहमी नेहमी भातासोबत डाळ खाऊन आपण कंटाळलेला असतो आणि मग म्हणून आपण ही जो आहे असा टोमॅटो सार बनवायचा आहे. आणि हा थंडीमध्ये खूप गरमागरम खाल्ला की खूपच छान असा हा सार लागतो आणि आपण याची रेसिपी आज बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण टोमॅटो सार बनवणार आहे. यासाठी मी 4 टोमॅटो घेतलेली आहे आणि ही जी टोमॅटो आहे ही धुवून घेतलेली आहेत आणि आता ही कुकरमध्ये आपण 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहेत. पूर्ण 3 शिट्ट्या घेणार आहे आपण याच्या, म्हणजे ते टोमॅटो जे आहे ते संपूर्ण असं छान असं शिजलं जाईल. बघू शकता आपलं टोमॅटो जे आहे हे असं शिजलं आहे, हे मी साईडला काढून घेणार आहे. आणि याची जी वरची साल असते ती आपण काढून घेणार आहे. आता ही जी आहे अशी प्रकारे काढून घ्यायची. आपले टोमॅटो जे आहे ती खूप छान अशी शिजली गेली आहे. आता याचे जे साल आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि ती खूप अशी छान अशी शिजली आहे तेव्हा ती लगेचच स्मॅश होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी त्यांची साल काढून घेतली आहेत. खूप छान अशी रेसिपी तयार होते आपली आणि छान पण लागते, चविष्ट लागते. हे जे टोमॅटो आहेत आता हे सर्व मी साईडला काढून घेतले आहेत आणि झटपट ही रेसिपी तयार होते. आणि आता ही आपण स्मॅशरच्या साहाय्याने अशी स्मॅश करून घ्यायची आहे किंवा मिक्सरमध्ये जरी फिरून घेतलं तरी चालेल, पण मी ह्या साहाय्याने करते कारण माझे टोमॅटो जे आहेत ते पूर्ण असे शिजले गेलेले आहेत, म्हणून मी अशी स्मॅशरनेच लगेच करून घेतली आहेत ती. बघू शकता अशा प्रकारे आपलं टोमॅटोचं जी पेस्ट आहे ती तयार झाली आहे. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता, तुपाने सुद्धा याची चव छान येते. आता यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घालणार आहे. जिरे आपले तडतडल्यानंतर आपण यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट जी आहे ती घालणार आहेत. आणि जिरे आणि लसूण आलं हे चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालणार आहेत. कढीपत्तासुद्धा आपल्याला यामध्ये छान असा कडक होऊन द्यायचा आहे.
खूप झटपट आणि इझी रेसिपी आहे ही. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे जे आहे फोडणी त्याची तयार झाली आहे. आता यामध्ये आपण मिरची घालणार आहेत. मिरची जी घालणार आहे ती लाल मिरची पावडर घातली मी 1 चमच्याभर, थोडीशी धना पावडर घातली आहे, जिरा पावडर घातली आहे आणि ही जी आहे ही काळी मिरी पावडर मिरची पावडर आहे ती घातली आहे आणि 2 वाळलेली लाल मिरची घातली. आता हे सर्व असं परतून घ्यायचं आहे आणि आपण जी पेस्ट केलेली आहे ती लगेचच आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता याची कन्सिस्टन्सी कशी झाली हे पाहून आपण यामध्ये पाणी कमी जास्त करणार आहे. बघू शकता आता यामध्ये आपण एवढंसं पाणी घालणार आहे. आपल्याला किती पातळसर हवे आणि किती किती थिकनेस हवा आहे त्याचा बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण यामध्ये पाणी घालून घेतले आहे. जास्त थिक पण झाले नाही आहे आणि जास्त पातळ पण झालेले नाही आहेत, बघू शकता तुम्ही असे आपले. आणि थोडासा हिंग जो आहे तो घातला आहे थोडासा. आता यावर एक उकळी आली की आपला हा टोमॅटो सार आहे तो तयार होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला हा टोमॅटो सार हा संपूर्ण तयार झाला आहे. आता यावर आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. बघू शकता कसा छान असा आपला हा जो टोमॅटो सार आहे हा तयार झाला आहे आणि त्याला उकळीसुद्धा फुटली आहे आणि छान असा वास पण येतोय. आणि यामध्ये आपण आता साखरसुद्धा घालून घेणार आहे. ते मला साखर ही आहे ती ऑप्शनल आहे, पण साखर जर टाकली तर त्याची चव छान येते. साखर किंवा गूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि वरनं शेवट राहिलेली आपली कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतली आहे. बघू शकता अशा प्रकारे मी भातासोबत हा टोमॅटो सार जो आहे तो खाणार आहे. बघू शकता कशी छान असा आपला जो टोमॅटो सार आहे कसा भातावर छान असा तयार केला आहे मी, बघू शकता. बघू शकता अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी झाली आहे. असा जो टोमॅटो सार आहे हा आपण भातासोबत खाणार आहे किंवा तुम्ही तसा सुद्धा खाऊ शकता. खूपच छान असा लागतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.